प्रामाणिकपणाचे त्याच्यावरती संस्कार केलेले होते. आणि मग काही कारणानिमित्त तो मुलगा एकदा काय झालं, शेजाऱ्याच्या घरी गेला. कोणाच्या घरी गेला? शेजाऱ्याच्या घरी. पण ते शेजारचे सर्वजण बाहेर गेले होते आणि त्यांच्या घरामध्ये जो काम करणारा नोकर आहे तो नोकरच तिथे होता. मग त्याच्याशी थोडा वेळ बोलत बसला. पण त्या नोकराला काही कामानिमित्त भाजी आणण्यासाठी बाहेर जायचं होतं. मग तो काय म्हणाला त्या मुलाला, तू इथेच बस, मी आत्ता भाजी घेऊन येतो. आणि मग तो भाजी आणायला निघून गेला. तो छोटा मुलगा त्या घरी, त्यांच्या घरी तिथेच बसला, शेजाऱ्याच्या घरी. त्यानं पाहिलं, त्याच्या समोरच एक टेबल आहे, टेबलावरती सफरचंदाची टोपली आहे. त्या टोपलीमध्ये मस्त छान असे सफरचंद आहेत. पण त्यानं त्याच्याकडे बघून सुद्धा लक्ष दिलं नाही, अजिबात त्याला हात लावला नाही. तो निवांत बसून राहिला तिथेच. 1 घंटा झाला, 2 घंटे झाले आणि 2 तासानंतर त्या घरचे जे मालक होते ते घरी आले. त्यांनी पाहिलं की हा छोटासा मुलगा इथे बसलेला आहे आणि त्यांना माहीत होतं याला सफरचंद खूप आवडतात, या मुलाला सफरचंद खूप आवडतात, पण तरी सुद्धा यानं एकाही सफरचंदाला हात लावला नाही. मग त्याने आल्यावर विचारलं, अरे तू तर खूप वेळचं बसलास, मग तू सफरचंद घेऊन का खाल्लं नाही एखादं? ते म्हणलं, नाही, मला सफरचंद आवडतात हे खरं जरी असलं तरी सुद्धा इथे कोणीच नव्हतं ना, आणि मग इथं मी एक नाही 2 सफरचंद खाल्ले असते तरी चाललं असतं, मला कोणीच नव्हतं बघायला, कोणी बघितलं नव्हतं, बघायलाही कोणी नव्हतं, पण माझा आत्मा जो आहे तो मला पाहत होता, मीच मला पाहत होतो. आपण तो स्वतःला पाहतो की नाही, आपण काय करतो ते. मग हे काम करत असताना माझा आत्मा मला पाहत होता आणि माझा आत्मा मला सांगत होता की नाही, हे चुकीचं काम आहे, असं करायचं नाही, म्हणून मी त्याला हात लावला नाही. त्या शेजाऱ्यांना त्याचं खूप आश्चर्य वाटलं, त्याचं अभिनंदन केलं आणि त्यांनी त्याला शाबासकी सुद्धा दिली. शाबास म्हणजे तू खूप हुशार पण आहेस आणि प्रामाणिक पण आहेस, तू तुझ्या जीवनामध्ये खूप यशस्वी होशील. मग त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्यांच्या हातानं उचलून 2 सफरचंद त्याला खायला दिले. आता हे सफरचंद घे आणि तू खा. कळली गोष्ट? म्हणजे बघा, आपलं मन जेव्हा साथ देईल की ही चांगली गोष्ट आहे ते करायची आणि चांगली नाही करायची. Okay, thank you.